मित्र हो, सध्या एक पुस्तक वाचतो आहे आणि हे पुस्तक वाचता वाचता मला एक संदर्भ सापडलेला आहे आणि तो संदर्भ खूप इंटरेस्टिंग आहे. हा संदर्भ मला तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. या पुस्तकाचं नाव आहे मराठा समाजशास्त्रीय वास्तव. या पुस्तकामध्ये महाराष्ट्रातल्या जातीव्यवस्थेचा अभ्यास केलेला आहे आणि जातीव्यवस्थेचा अभ्यास करत असताना त्यांच्या प्रथा परंपरा ज्या काही आहेत त्याचा देखील अभ्यास याच्यामध्ये आलेला आहे. हे पुस्तक लिहिलेलं आहे समाजशास्त्रज्ञ आणि रिटायर प्रोफेसर प्राध्यापक डॉक्टर दाधो काचोळे यांनी. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा नुकताच पार पडलेला आहे आणि हे पुस्तक सध्या मी वाचतो आहे. बरंचसं पुस्तक वाचून झालेलं आहे, पण काही नवीन संदर्भ याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता याच्यामध्ये जो काही संदर्भ आलेला आहे हा संदर्भ कदाचित तुमच्या वाचनामध्ये आलेलाही असेल, असं नाही की तुम्ही वाचलंच नाही, परंतु हा संदर्भ वाचल्यानंतर तुमच्या असं लक्षामध्ये येईल की आपला जर कोणी एखादा हिंदू धर्मातला मित्र असेल तर त्याचा विवाह नेमका कोणत्या प्रकारामध्ये मोडतो, त्याचा विवाह कोणत्या पद्धतीमध्ये मोडतो हे तुमच्या लक्षामध्ये येऊ शकतं. या पुस्तकामध्ये लेखकाने हिंदू धर्मामध्ये जे काही विवाहाचे प्रकार आहेत ते विवाहाचे प्रकार सांगितलेले आहेत आणि त्यांनी याला मनुस्मृतीचा आधार घेतलेला आहे. मनुस्मृतीमध्ये हिंदू धर्मामध्ये जे विवाहाचे प्रकार आहेत त्यातले 8 विवाहाचे प्रकार याच्यामध्ये सांगितलेले आहेत. जर तुमचा कोणता मित्र एखादा असेल आणि त्याची जर स्टोरी त्याने तुम्हाला सांगितली लग्नाची, तर तुमच्या लक्षामध्ये येईल की त्याचा विवाह कोणत्या प्रकारामध्ये मोडतो. अतिशय थोडक्यामध्ये आपल्याला त्याचा विवाह कोणत्या प्रकारामध्ये येतो हे आपल्याला सांगता येऊ शकतं आणि त्याच्यासाठी मी हा संदर्भ तुमच्यासोबत शेअर करतो आहे. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की मनुस्मृतीमध्ये एकूण 8 विवाहाचे प्रकार आहेत, ते कोणकोणते आहेत याचं विश्लेषण त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. अगदी थोडक्यामध्ये आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे या पुस्तकामध्ये, एखाद्या वेदपारंगत आणि सदाचरणी पुरुषाला बोलावून पिता जेव्हा आपल्या मुलीला वस्त्रालंकाराने सजवून तिचे दान त्याला अर्पण करतो त्या विवाहाला ब्रह्मविवाह म्हणतात. हा झाला विवाहाचा पहिला प्रकार. विवाहाचा दुसरा प्रकार, यज्ञकर्म चालू असताना त्या यज्ञात ऋत्विजाचे काम करणाऱ्या पुरोहिताला मुलीचा पिता वस्त्रालंकारासहित तिचे त्याला दान करतो, त्या विवाहाला दैवविवाह म्हणतात. हा झाला विवाहाचा दुसरा प्रकार. विवाहाचा तिसरा प्रकार, धर्मनियमांचे पालन करण्याकरिता वराकडून एक बैल, एक गाय किंवा यांच्या दोन जोड्या घेऊन पिता जेव्हा त्याला आपल्या मुलीचे दान करतो त्या विवाहाला आर्षविवाह असे म्हटले जाते. चौथा प्रकार आहे, वराचा आदर सत्कार करून पिता त्याला आपल्या मुलीचे दान देतो आणि त्या दोघांना तुम्ही दोघे मिळून धर्माचे पालन करा असे सांगतो, त्याला प्राजापत्य विवाह म्हणतात. पाचवा प्रकार आहे, वराने वधू पित्याला व त्याच्या आप्तस्वकीयांना पुष्कळसे धन दिल्यानंतर वधू पिता तिचे त्याच्याशी लग्न लावून देतो, म्हणजे वर वधूला विकत घेतो, त्याला असुर विवाह असे म्हणतात. पुढचा प्रकार आहे, वधूवर हे दोघे स्वेच्छेने एकमेकांना वरतात, त्या विवाहाला गांधर्व विवाह म्हणतात. वर जेव्हा मुलीला जबरदस्तीने ती रडत असली, आक्रोश करीत असली तरी तिला तिच्या घरातून बळजबरीने पळवून नेतो व तिच्याशी विवाह करतो, याला राक्षस विवाह असे म्हटले जाते.
निजलेल्या व झोपलेल्या, गुंगीत असलेल्या किंवा बेशुद्ध असलेल्या मुलीशी एखादा पुरुष चोरून संभोग करून नंतर तिच्याशी लग्न करतो, त्याला पैशाच विवाह म्हणतात. असे विवाहाचे 8 प्रकार या पुस्तकामध्ये सांगण्यात आलेले आहेत. तुम्हाला हे विवाहाचे प्रकार एकदम थोडक्यामध्ये या लेखकाने समजावून सांगितलेले आहेत. आणि हे विवाहाचे प्रकार सांगत असताना कोणत्या विवाहाच्या प्रकाराला कशा पद्धतीने ओळखायचं हे त्यांनी सांगितलेलं आहे. एखाद्यानं पैसे देऊन विवाह केलेला असेल, एखाद्याने पळवून नेऊन विवाह केला असेल, एखाद्याने संमतीने विवाह केला असेल, एखाद्याने गाय बैलाच्या जोड्या देऊन विवाह केला असेल, तर असे वेगवेगळे प्रकार या पुस्तकामध्ये सांगण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यामुळं तुम्हाला जर एखाद्याने त्याच्या लग्नाची स्टोरी सांगितली तर तुम्हाला ओळखता येऊ शकतं की त्याचा विवाह कोणत्या प्रकारामध्ये मोडतो. खरं तर सध्या हे विवाहाचे प्रकार कोणी बघत नाही आहे, पण काही लोक आहेत की जे पत्रिका जुळवतात, त्याचं पालन करतात वगैरे वगैरे. परंतु आधुनिक कालखंडामध्ये मात्र याचं पालन जास्त प्रमाणामध्ये केलं जात नाही. पण तरीही तुमचा विवाह कोणत्या प्रकारामध्ये मोडतो हे सांगण्याचं तंत्र अनेकजण आत्मसात करतात आणि त्याच्यावरच आपलं पोटही भरतात. आणि म्हणून अनेक साधू वगैरे तुम्हाला असे दिसतील की ते तुमचा विवाहाचा प्रकार कोणता आहे हे सांगतात. पण तुम्हाला देखील हे माहीत असलं पाहिजे की विवाहाच्या प्रकाराला कशा पद्धतीनं ओळखलं जातं. जातीव्यवस्थेचा अभ्यास करत असताना, धर्मव्यवस्थेचा अभ्यास करत असताना किंवा जे काही पुराण आहे त्याचा अभ्यास करत असताना आपल्याला याचे संदर्भ वेगवेगळ्या पद्धतीने सापडतात. परंतु या पुस्तकामध्ये त्यांनी हे सर्व संदर्भ एकत्र करून दिलेले आहेत. म्हणून हे पुस्तक जातीव्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. अनेक संदर्भ वेगवेगळे याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने सांगण्यात आलेले आहेत. तुम्हाला हा संदर्भ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा आणखी नवे संदर्भ घेऊन आपल्याशी भेटत राहील.